आ आ, ई ई, दुसरा ई, तो ई, ई ई इडलिंबू, उ उ. मला इथे मराठी मुळाक्षरे, swar, व्यंजन सगळं बोलून दाखवणार आहे. तर बघूया तिला किती येत आहे, किती नाही ते. तर इथे बोलून दाखवणार आहे बघा, संस्कृती सांगणार आहे. सांग संस्कृती. अ अ, आ आ, ई ई, आ ई ई. हा, बोट ठेव त्याच्यावर, इमारतच्या याच्यावर बोट ठेव. इमारत कुठे आहे? इमारत, ई ई, इमारत कुठे आहे? इकडं बघ, इकडं बघ, इमारत कुठं आहे? आईच्या शेजारी इमारत आहे. हा, गुड गर्ल. नंतर ई ई ई ई, दुसरा ई, इडलिंबू. उ उ, उखळ. पहिला उ उखळ, दुसरा उ ऊस. रू रू, हा. ए ए, ॲ अँटी. <laughs> बॅट लिहिलंय तिथं, बॅट.
बॅट.
ऐ ऐ,
औषध.
आयरन.
आयरन.
ओ ओ,
ऑरेंज.
ऑरेंज नाही, ओढा.
ओला.
इकडं चल, तिकडं चल. अ अ, बॉल.
अंकी. बॉल.
औ औ, तिथं जा.
औषध.
अंबारी दाखव, कुठे आहे अंबारी? अंबारी आ. आता क क, <clears throat> चकुली, क क,
कमळ.
हा. ख ख, हा.
काटाला.
ग ग, घ घ,
कलून. क.
च च, तिथं दाखव चमचा कुठे.
चमचा.
हा. छ छ, ते काय? छ छ, हा.
चटणी.
ज ज,
डबे.
ज ज, तिथं ज ज दाखव काय.
डबे.
हा, जहाज.
डबे. दात.
हा. झ झ झ झ,
डबे.
जबले का? हा हा हा. ट ट,
टवल.
हा, काय? ति तिथं थांब, तिथं थांब, तू व्हिडिओमध्ये येऊ नको. ठ ठ,
टमल.
ठ ठ,
तसला.
ठसा.
तसा.
ड ड,
डरू.
डमरू.
लंबू.
ढ ढ,
तसा.
ढ. तिथं बघून बोल, तिथं बघून बोल. ढ ढ,
तसा.
हा. ठ ठ ठसा. ड ड,
दारू.
मुद्दाम करते का तू? का फटके पाहिजेत? ड ड काय हा?
लंबू.
हा, ढ ढ.
तसा.
ढ ढ.
तस.
काय शिकवलंय बाबांनी तुला? ढ ढ ठसा का?
तस.
ढ ढ ढ ढ ग.
डक.
पाठीमागे सरक. न न.
नन.
बाण.
मान.
बाण.
मान.
हा, त त.
ठरून.
तराजू.
तलातू.
थ थ.
थवा.
हा, the the.
करून.
The the सगळं गरुड नाही, the the.
तदवता.
हा, दरवाजा. ध ध.
पाणी.
पाणी नाही ग, <laughs> धरण म्हणतात त्याला. काय म्हणतात?
नलन.
ध ध धरण. संस्कृती ध ला ध ध पाणी सांगते ती, धरण दिसतं तिथं तर. हा, हे न न.
नलन.
आ, हे काय?
चलन. दन.
हम्म हा, प प.
लन. पालक.
आ,
कैद.
काईट इंग्लिशमधून, मराठीतून पतंग.
पतंग.
हा, फ फ.
फलक.
गुड. फ फ फ फ.
फलक.
हा, ब ब.
गरुड.
ब सारखं गरुड नाही. ब ब बघून. हा, बदक.
बलद. बदक.
हा, भ भ. भ कुठे आहे? भ भ भ बदकच्या शेजारी आहे. बदकच्या शेजारी. बदक कुठे आहे? बदक बदक कुठे आहे? हा, बदक कुठे दाखव. बदक बदक दाखव. हा, बदकच्या शेजारी काय आहे? भ भ. भटजी. इकडे तिकडे होऊ नको सारखं सारखं. भटजी. हा, म म. तू इकडं बघ. म म सांग. म म्हणजे काय सांग. तोंडाने सांग काय आहे ते.
बगल.
हा,
पाणी.
हे काय हे? हे काय?
बगल.
हा, य य.
दोशी.
य य.
गलम.
गलम नाही. य य संस्कृती गरम सांगते. य य यज्ञ तिथं हे दिसतं ना आग, म्हणून ती गरम म्हणते. काय? य य यज्ञ. य य यज्ञ. र र.
गलम.
हे हे र र.
दोशी.
रथ.
The the.
ल ल.
लसूण.
हा, व व.
बाल.
व व.
वदन.
हा, श श.
शेती.
श श.
शेती.
शहामृग.
शामू.
हां. श श.
शेती.
षटकोन.
सकून.
स स.
ससा.
ह ह.
हनी.
हां. ळ ळ.
बाल.
क्ष क्ष.
शेती.
हा. ज्ञ ज्ञ.
चोरी.
हा.
पाणी.
हे हे ज्ञ.
ओके.
हा.
ओके.
हा.
ओके.
इ- या ज्ञानदेव.
नायतो.
हां. तर संस्कृतीला अशा प्रकारे मराठी मुळाक्षर येतात. तिला येतं सांगता, पण ती व्हिडिओ चालू होता म्हणून मुद्दाम करते ती तसं. तरी पण थोडे थोडं अजून मधले मधले येत नाहीत, रथ वगैरे थोडंसं येत नाही. बाकी तिला येतं आहे आता सगळं, शिकवले तिच्या बाबांनी. तर थोडं अजून लहान आहे खूप, तरी पण शिकवायचा प्रयत्न चालू आहे, चालू ठेवायलाच पाहिजेत. <clears throat> तर परत एकदा सांगते बघा.
नस.
आ आ.
I.
E E.
इबारत.
E, दुसरा ई.
इबारत.
इडलिंबू.
इलिबू.
उ उ.
उसत.
दुसरा उ.
उकल.
ऊस.
उस.
रू रू.
दुसी.
इकडं समोर ये. ए ए.
एका.
ॲ. सांग पटकन.
क्विका.
आ.
कुल.
हे काय दिसतंय? एडकाच्या शेजारी काय?
सा.
हं? ये इथं ये, इथं ये, इथं ये, इथं उभा राहा, इथं उभा राहा, खाली खाली उभा राहा, उभा राहा खाली. हं. बॅट.
I.
ऐ ऐ ऐरण.
I.
ऐरण दाखव, कुठं आहे ऐरण? ऐरण, ऐरण दाखव, ऐरण. ए ए ऐरण. बॅटच्या शेजारी ऐरण आहे, तो ओढा आहे बॅटच्या शेजारी.
बॅट.
शेजारी बॅट कुठे आहे? ती घरातली नको बॅट शोधू.